भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मंत्री Dhananjay Munde यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्याचे समोर आले आहे. Dhananjay Munde यांना रात्री उशिरा रुग्णालयात नेले होते, त्यामुळे नेमके काय झाले याची विचारपूस करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत तब्येतीची विचारपूस केली आहे. तब्येतीची विचारपूस करण्यात गैर काय आहे असा सवालही सुरेश धस यांनी पत्रकारांना केला आहे. सुरेश धस Dhananjay Munde यांच्या भेटीवर बोलताना म्हणाले, Dhananjay Munde यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटलो होतो, यात वेगळी काही चर्चा झाली नाही. आमचा लढा सुरूच राहणार आहे. तब्येतीची विचारपूस करण्यात गैर काय आहे, तसेच या भेटीचा वेगळा अर्थ तुम्ही काढू नका असा सल्ला देखील सुरेश धस यांनी पत्रकारांना दिला आहे. दरम्यान या भेटीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, Dhananjay Munde आणि आमचे जुने संबंध आहेत. सुरेश धस आणि Dhananjay Munde यांची पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघेही पारिवारिक भेट म्हणून भेटलेलो आहोत. पुढे बोलताना ते म्हणाले, कॉम्प्रोमाइज करायला कुणी सांगितले नाही, आमच्यात मतभेद आहेत, मनभेद नाहीत असे बावनकुळे यांनी म्हटले आहे. माणसाच्या जीवनामध्ये थोडा काळ असा असतो, काळ मतभेद दूर करतो. काही काळाने Dhananjay Munde आणि सुरेश धस यांचे मतभेद दूर होतील. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझ्याकडे दोघेही भेटले. Dhananjay मुंडेंनी भाजपच्या प्रवासासोबत काम केलेलं आहे, त्यामुळे Dhananjay Munde आणि सुरेश धस यांच्यातील भेट ही पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघेही परिवार म्हणून बसलो होतो, त्यांच्या मतभेद आहेत, मनभेद नाहीत असं देखील त्यांनी म्हटलं आहे. सुरेश धस आणि Dhananjay Munde यांच्या भेटीवर Anjali Damania यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. दरम्यान सुरेश धस आणि Dhananjay Munde यांच्या भेटीवर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या म्हणाल्या, मला देखील चार ते पाच दिवसापूर्वी असे समजले होते की दोघांची भेट झाली, मात्र मला असे सांगण्यात आले होते चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी केली, पण अशी भेट झाली असेल तर फार दुर्दैवी आहे, कारण आता सुरेश धस मग त्यांच्या विरोधात लढतील की नाही असा प्रश्न पडलेला आहे.